नमस्कार, चला बनवूया घरच्या घरी मार्केट सारखं पनीर, तेही paneer Makerच्या मदतीने. हे paneer Maker जे आहे ते मी ऑनलाईन मागवलेलं आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर सुरुवातीला इकडे एका वाटीमध्ये मी ॲपल सायडर व्हिनेगर घेतलेलं आहे, एक चमचा भरून. त्याच्यामध्ये मी एक चमचाभर पाणी घालणार आहे. ॲपल सायडर व्हिनेगर माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी ते वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर साधं व्हिनेगर अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. इकडे एका पातेल्यामध्ये 2 लिटर दूध जे आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे. या दुधाला चांगली उकळी येऊन देऊन गॅस मी बंद केलेला आहे. आता तयार केलेलं व्हिनेगरचं मिश्रण यामध्ये पूर्णपणे घालून घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून एकसारखं हे मिश्रण जे आहे ते ढवळत राहायचं आहे. व्हिनेगरऐवजी दूध फाडायला तुम्ही लिंबाच्या रसाचा सुद्धा उपयोग करू शकता, पण व्हिनेगरने जे आहे ते दूध पटकन फाटलं जातं. जर तुम्हाला असं वाटत असेल की दूध आणि पनीर लवकर वेगळं होत नाहीये तर तुम्ही याच्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण वापरू शकता. एक 2 ते 3 मिनटं एकसारखं हलवून देखील दूध इकडे फाटलेलं नव्हतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा याच्यामध्ये व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण ॲड केलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता लगेचच याच्यामध्ये पाणी आणि पनीर जे आहे ते वेगळं झालेलं आहे. एक 2 मिनटं गॅसची फ्लेम चालू ठेवून आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर इकडे मी जे दूध वापरलेलं आहे पनीर बनवण्यासाठी ते फुल क्रीम म्हशीचं दूध वापरलेलं आहे. यानी आपलं पनीर जे आहे ते छान मलईदार असं तयार होतं. आता इकडे पनीर गाळण्यासाठी मी अशा पद्धतीच्या चाळणीचा उपयोग करणार आहे आणि त्यामध्ये पनीर गाळून घेणार आहे. पनीर गाळून झाल्यानंतर स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये हे जे पनीर आहे ते आपण धुवून घेणार आहोत, म्हणजे व्हिनेगरचा जो वास पनीरला लागलेला असतो तो निघून जातो. आजकाल मार्केटमधील भेसळयुक्त पनीर खाण्यापेक्षा तुम्ही देखील घरच्या घरी असं हेल्दी पनीर बनवू शकता. अगदी झटपट होणारी ही प्रोसेस आहे. तर आता इकडे मी paneer Maker घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तयार आपलं पनीरचं जे मिश्रण आहे ते आपण घालून घेणार आहोत. आता या paneer Makerमध्ये हे जे मिश्रण आहे ते छान असं दाबून भरायचं आहे आणि वरून आपण याचं झाकण लावून घेणार आहोत आणि एखादी जड वस्तू याच्यावरती आपल्याला ठेवून द्यायची आहे. साधारण अर्धा तास हे पनीरचं जे मिश्रण आहे ते असंच ठेवून दिल्यानंतर अर्ध्या तासानंतर आता आपण झाकण काढून बघणार आहोत. तर पनीर जे आहे ते आपलं छान असं सेट झालेलं आहे. ते आता मी एका चॉपिंग बोर्डवरती काढून घेते आणि आपण त्याचे आता तुकडे पाडून घेणार आहोत.
मस्त असं मलईदार पनीर आपल्या इकडे तयार झालेले आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही याचे तुकडे पाडून घेऊ शकता. आजचा पनीरचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. अशा पद्धतीने झटकेपट तुम्ही देखील घरच्या घरी मार्केट सारखं पनीर paneer मेकरच्या मदतीने बनवू शकता. तर हे paneer Maker ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.